पंचायत समितीमध्ये आरोग्य शिबिर, 189 जणांची तपासणी व औषधोपचार. शिरूर अनंतपाळ तालुका आरोग्य विभागाच्या वतीने तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर नारायण देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली पंचायत समिती सभागृहात आयोजित करण्यात आलेल्या मोफत आरोग्य शिबिराला पंचायत समिती अधिकारी, कर्मचारी व आशाताई यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. या शिबिरात एकूण 189 जणांची तपासणी करून त्यांना आवश्यक त्या औषधोपचारासह आरोग्यविषयक मार्गदर्शन करण्यात आले. या शिबिरात सर्व वयोगटातील नागरिक, अधिकारी, कर्मचाऱ्यांनी सहभाग नोंदवला. रक्तदाब, मधुमेह, अनिमिया, डोळे, त्वचा, हाडे आणि इतर सामान्य आजाराची तपासणी करण्यात आली. उपस्थित डॉक्टरांनी रुग्णांना योग्य उपचार, संतुलित आहार, स्वच्छता आणि नियमित तपासणीचे महत्त्व समजावून सांगितले. या शिबिराचे उद्घाटन पंचायत समितीच्या गटविकास अधिकारी शीतल खिंडे मॅडम यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी वैद्यकीय अधिकारी, पंचायत समितीचे अधिकारी, आशा वर्कर, अंगणवाडी सेविका आदी जण उपस्थित होते.
Thanks for watching Ekmat Digital.